उच्छील गावामधले सर्व ग्रामस्थ, बंधू भगिनी आणि माझे तरुण मित्रांनो, आज आम्ही मोनाली उर्फ माईताई लांडे आणि कमलताई दांगट यांच्या प्रचाराच्या निमित्ताने इथं आलेलो आहे. आणि हे उच्छील गाव कायम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि वल्लभशेठ बेनके साहेबांच्या पाठीमागे उभं राहिलेलं आहे. पण ही निवडणुकीला सामोरं जात असताना एक दुःखाची छाया आपल्या सगळ्यांवरती आहे. पण तरी पण आता ही निवडणूक ही अजितदादांनी निवडलेले सगळे उमेदवार आहेत आणि त्यांच्या पाठीमागे आपल्याला उभं राहणं एक कर्तव्य आपलं आहे. या गावात जी काही विकास कामं केली, तुम्ही मला चिठ्ठी दाखवली, भरपूर कामं आहेत, ती सगळी अजितदादांच्या जीवावरच आम्ही सगळी करत आलो. एक प्रामुख्याने काम मी एक हाती घेतलं होतं, पण ते जरा राहिलेलं आहे, पण ते निश्चित भविष्यात मी पूर्ण करेल की आपल्याला केदारेश्वर ते कुकडेश्वर हा न्यू कनेक्टिव्हिटीमध्ये रस्ता करायचा आहे की जेणेकरून आपल्याला ह्या खोऱ्यातून त्या खोऱ्यात जायला अत्यंत सोयीचं होईल. आम्ही आता तांब्यावरून कावळ खिंडी मार्ग पलीकडं आंबेगाव तालुक्यामध्ये जाण्याचा रस्ता करतोय. हा रस्ता झाला म्हणजे तिन्ही चारी खोरे आपण एकत्र करू शकू आणि तिकडच्या धरणाच्या कुशीमध्ये केवाडी ते मानकेश्वर किंवा उंडे खडक ते मानकेश्वर असा एक नवीन 90 कोटी रुपयाचा आपण पूल करणार की जेणेकरून आपल्याला फिरण्यासाठी इकडं परिसरामध्ये जाण्यासाठी ते सोयीचं होईल. अजितदादा हे विकास काम करणारे एक नेतृत्व होतं, ते माझ्या पाठीमागे एक खूप मोठी शक्ती होती. ती शक्ती जरी हरपली असेल तरी पुढं अजितदादांचे विचार आपल्याला निश्चित प्रकारे जिवंत ठेवायचे आहेत. इकडे आल्यानंतर रोहिदास आप्पाची आम्हाला आठवण आल्याशिवाय राहत नाही. वल्लभ शेठ या परिसरात आले तर रोहिदास आप्पा, रोहिदास आप्पा खाली आले तर वल्लभ शेठला काय भेटण्यासाठी येणार, ही आठवण मला लहानपणापासून ऐकायला तीच भेटतच आहे. आपल्याला माहिती आहे की उच्छिल धरणाची निर्मिती झाल्यानंतर या परिसरातल्या लोकांचं अत्यंत चांगलं सुजलाम सुफलाम काम झालं. मी जेव्हा आमदार होतो त्याच्या आधीचे 5 वर्ष आठ पाण्याचं ढिसाळ नियोजन झाल्यामुळे खालच्यांच्या आपली भांडणं व्हायची. तेव्हाच्या आमदारने तर जे आत्ताचे आहेत ते तर पोलिसांना गुन्हे दाखल करून फार तुम्हाला अटक करायची भाषा केली होती, आठवते का? आणि मग त्याच्यानंतर 5 वर्षामध्ये आपण कुठल्याच प्रकारे पोलिसांना किंवा पाण्याच्या नियोजनाबाबतीत कमी होऊन दिलं नाही आणि सुरळीतपणे मीना खोऱ्यामधलं पाणी हे जपण्याचं काम आपण तेव्हा केलं होतं. म्हणून इथून पुढच्या कालावधीमध्ये पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही काम करणारे माणसं आहोत.
आपण सर्वांनी चांगल्या प्रकारचं मतदान करावं 7 तारखेला, एवढी विनंती करतो. आणि 4 तारखेला म्हणजे उद्या सकाळी 10 वाजता ओतूरला अजितदादांच्या प्रती श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी शोकसभा आपण जे ठेवलेली आहे, त्यासाठी आपल्याला ज्यांना ज्यांना शक्य होईल तुम्ही सर्वांनी तिथं ओतूरच्या मार्केट यार्डला यावं, अशी मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो. पुन्हा एकदा दादा जरी आपल्यात नसले तरी विकास कामाचा ओघ थांबणार नाही. सुनेत्रा वहिनी आता उपमुख्यमंत्री झालेले आहेत. सुनेत्रा वहिनी आता जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा झालेले आहेत. त्यांची पूर्ण ताकद या दोन लेकीच्या मागे आम्ही उभी करू आणि या परिसराचं नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.